नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे एकतीस मे दोन हजार चोवीस. आजचे मालेगावमधले मुंदडा मार्केटमधले हळदीचे, हरभऱ्याचे आणि सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मुंदडा मार्केटमध्ये हळद काय बाजारभाव चालू आहे आता मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हरभऱ्याला काबुली हरभरा असेल तर सात हजार तीनशे, सात हजार दोनशे काबुली हरभऱ्याला बाजारभाव चालू आहे. आता हळदीचे बाजारभाव इकडे बघूया.
मानिंगला पाहिजे.
बारा हजार तीनशे मालेगावमध्ये मुंदडा इथं बारा हजार तीनशे या तुरीला भाव लागलेला आहे आज. आजची तारीख आहे एकतीस मे. या मामाची सोयाबीन आहे. कोणत्या गावून?
तेलगाव देशमुख,
काय आपलं नाव?
भारत किसान कारदार.
काय लागला तुरील भाव?
बारा हजार तीनशे.
बारा हजार तीनशे.
बारा हजार तीनशे.
दारू मुंदडा मार्केट.
सारू तुरी का?
हो, फेमस आहे का नाव?
हम्म. हो.
बाय तुम्ही काय व्हिडिओ तर वेगळेच दिसायला लागले, आता तर वेगळेच दिसायला.
अहो रुमाल
याच्या मागून घे, माकडून घे.
काय लागला सोयाबीनले भाव? त्रेचाळीसशे पंच्याहत्तर. चांगली असेल चौवेचाळीसशे.
नवीन माल आहे भाऊ हे.
चांगल्या सोयाबीनले चौवेचाळीस.
वरी वरी त्रेचाळीस पंच्याहत्तर.
हाँ विनय, इधर देख, बाय बाय कर.
त्याची युट्यूब दाखवा. हो,
हा,
तेरा व्हिडिओ ले रहा नीचे से तेरी ये दिख रही.
युट्यूबवर दाखवा मला.
वो ढेर पे डालो,
कोणी नाही कोणी.
वो ढेर पे डालो, ट्रैक्टर आ रहा है करना है.
जय जय जय.
वो ढेर पे डालो था.
हाँ, उधर डालो.
काय भाव लागला भाऊ हळदीले? हा,
काय पत्रकारिता काय?
सोळा हजार दोनशे लागला या हळदीले भाव. मुंदडा मार्केट मालेगाव, सोळा हजार दोनशे. मस्त भाव लागला. इथं बटाव बिन कटत नाही.
कोणत्या गावचे मग? बसमत. ठीक. चांगली हळद असेल तर सोळा हजार पाचशे भाव चालू आहे. म्हणजे सोळा हजार दोनशे लागला. भरपूर हळद येईल, मस्त आहे हळद. इकडून एक लॉट आहे हळदीचा, इकडे एक लॉट. काय भाव लागला भाऊ हळदीले? अकराशे चालू आहे का? बरं, चांगली आहे हळद.